तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. मुसळगाव शिवारातील 100 एकर शेतीवर नापिकीचे संकट, रसायन मिश्रित पाण्याचा विपरीत परिणाम. मंगळवारपासून शेतकऱ्यांचे बेमुदत उपोषण. लाडकी बहीण योजनेत विवाहितांसाठी 2 अपत्यांची अट ठेवायला हवी, भाजपच्या बैठकीमध्ये राष्ट्रीय सचिवांकडे सूचना. महिला स्त्रीधनाची एकमेव मालकीण, वडील परत मागू शकत नाहीत, सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्वाळा. उडीद बियाणात निर्मल कंपनीकडून फसवणूक, शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड, कृषी विभागाकडे तक्रारी दाखल. सरकारने इथेनॉल निर्मितीवरील बंदी उठवली, साखर कारखान्यांच्या शेअर्सच्या भावात 60% वाढ. संत्रा मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांचा एल्गार, अतिवृष्टीग्रस्तांना मदत जाहीर करण्याची मागणी, आक्रोश ट्रॅक्टर मोर्चाला उत्स्फूर्त प्रतिसाद. आतापर्यंत एकदाही उघडले नाहीत गिरणा धरणाचे सर्व 14 दरवाजे. सर्वाधिक विसर्ग 1969मध्ये, 1973मध्ये पहिल्यांदा 100% भरले होते धरण. बैलपोळा सोमवारी, जुळून आला दुर्मिळ योगायोग, बैलाविषयी कृतज्ञता व्यक्त करणारा सण. माजलगावसाठी 100 क्युसेक विसर्ग, जायकवाडी 78%, नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा. शिराळा तालुक्यात तातडीने ओला दुष्काळ जाहीर करावा, पिकात पाणी साचल्याने सोयाबीन भुईमुगाचे नुकसान, खरीप वाया जाण्याची भीती. 3 वर्षांनी खुशखबर, 2.25 लाख शेतकऱ्यांना 200 कोटी, खरीप 2021-22 प्रधानमंत्री पीक विमा योजना, पीक कापणी प्रयोगाचे दावे ग्राह्य. पांडुरंग कारखान्याकडून पोळा सणासाठी ऊस बिल अदा, गाळप झालेल्या ऊसास प्रति मेट्रिक टन 50 प्रमाणे ऊस बिल बँकेत वर्ग केले. चिंता मिटली, जायकवाडी 80%वर, माजलगाव धरणात विसर्ग सुरू, पाणीसाठा 80%पर्यंत. ग्रामीण पोलिसांच्या ताफ्यात आता अँटी ड्रोनसह 60 ड्रोन दाखल, जिल्ह्यात कुठेही विनापरवाना ड्रोन आढळल्यास कारवाई होणार. नागपुरात मुसळधार, 58 मिलीमीटर पावसाची नोंद, मान्सूनचे ढग पुन्हा सक्रिय, पुढील 4 ते 5 दिवस येलो अलर्ट. शेती वहिवाटचा रस्ता बंद झाल्याने बिनशेती नोंद रद्द, बोदवड येथील प्रकरणी प्रांताधिकाऱ्यांचा निर्णय. जळगाव मार्गालगत 50% जमिनी धनाढ्यांच्या ताब्यात, सिल्लोडपर्यंत व्यवहार, सावंगी ते फुलंब्रीपर्यंत 2.5 कोटींचा दर. हृदयरोग, किडनी, कर्करोग असेल तर अर्ज करा अन 15,000 रुपये मिळवा. बीड जिल्हा परिषद आरोग्य विभागाची दुर्धर आजार असणाऱ्यांना आर्थिक मदत. शेतात कामाला गेल्यानंतर चोरटे भर दिवसा घर करतात साफ, आष्टी तालुक्यात चोरीच्या घटनांमध्ये वाढ, ग्रामस्थांमध्ये भीती.
कांदा आणि लसूण भडकला, ग्राहकांना भाववाढीचा चटका. भाजी बाजारातून पालेभाज्या गायब, कोथिंबीरही भिडली गगनाला. पोषण आहाराच्या मसाला पाकिटात पाल निघाली, काय कारवाई केली? जिल्हा परिषदेची सभा गाजली, सदस्य आक्रमक, शिक्षणाधिकाऱ्यांना धरले धारेवर. नाफेडचा कांदा बाजारात येणार, भाव पडण्याची शेतकऱ्यांना जास्ती. 10 सप्टेंबर नंतर शक्यता, कांद्याच्या अडचणींचा फेरा सुरूच. लाडक्या बहिणीचे पैसे पोहोचले दुसऱ्याच खात्यात, आधार लिंकमुळे उडाला गोंधळ. अडगाव खुर्द परिसरातील प्रकार, बऱ्याच महिलांचे पैसे माहेरच्या खात्यात. मोदी सरकारविरोधात शेतकरी पुन्हा मोठे आंदोलन करणार, विनेश फोगाट शंभू सीमेवर दाखल. नावावर शेती किती कळणार एका क्लिकवर, आधार जोडणीमुळे माहिती होणार उपलब्ध, योजनांसाठी फायदा. पावसाची कृपादृष्टी, खरीप जोमात. सातारा जिल्ह्यातील 7 तालुक्यांमध्ये 100% पेरणी, उत्पादनात वाढ होण्याची शक्यता. 1 सप्टेंबरपासून आनंदाचा शिधा होणार वाटप, रवा, चणाडाळ, साखर आणि 1 लिटर सोयाबीन तेलाचा समावेश. विदर्भाच्या कॅलिफोर्नियात संत्र्यावर शंकी रोगाचा प्रादुर्भाव, संत्रा उत्पादक चिंताग्रस्त, शासनाद्वारे मदतीची प्रतीक्षा. बोलावूनही डिनर सेट मिळेना, महिला कामगार उतरल्या रस्त्यावर, दारव्हा मार्ग ठप्प, पुरवठादार मनमानी करत असल्याने लाभार्थ्यांमध्ये संताप. 4 महिन्यांमध्ये हिंगोली जिल्ह्यात केली जाणार पशुगणना, पशुसंवर्धन विभाग सज्ज, प्रगणकांना दिले प्रशिक्षण. पोळा सणावर महागाईचे सावट, गेल्या वर्षीच्या तुलनेत दरात 30% वाढ, घरीच काही साहित्य बनवण्यावर भर. पिके वाचवण्यासाठी विहिरीचे पाणी बाहेर फेकण्याची वेळ, कापसावर मर रोगाचे आक्रमण, पिके वाचवण्यासाठी शेतकऱ्यांचा आटापिटा. लाडक्या बहिणींना मिळाले साहेब, आमचे कधी देणार मुख्यमंत्री वयोश्री योजना, 40,000 ज्येष्ठ नागरिक अनुदानाच्या प्रतीक्षेत. सणासुदीच्या पार्श्वभूमीवर हरभरा 8,000, 15 दिवसात 1300 रुपये प्रति क्विंटलची दरवाढ. शेतकऱ्यांचा वरुड ते मोर्शी शेतकरी आक्रोश ट्रॅक्टर मोर्चा, संत्र्याची फळगळ जिवारी, SDO कार्यालयावर धडकले. रेशन दुकानातून पूर्वीच्याच पद्धतीने गहू होणार वितरित, काही जिल्ह्यात ज्वारी मिळणार असल्याची चर्चा, गव्हाचा साठा मुबलक. विहीर अनुदानात तफावत का, भेदभाव होत असल्याचा आरोप, सिंचन विहीर दोन योजनांचे अनुदान वेगवेगळे. एकरी 25 क्विंटलचे हळदीचे उत्पादन, वाटूरमध्ये शेतकऱ्यांनी दिला पारंपरिक पिकाला फाटा, आर्थिक भरभराट. पेट्रोल आणि डिझेलविनाच धावणार वाहने, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिली माहिती. पुस्तकी ज्ञानासोबत सामाजिक भान जपा.
राजकोट येथे भव्य दिव्य शिवस्मारक उभारणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही. आता वाद घालण्यात अर्थ नाही, दोषी पळून पळून जाणार कुठे? फवारणी करताय हातमोजे, चष्मा, टोपी वापरा, कृषी विभागाचा सल्ला. शेतकऱ्यांनो जरा सांभाळून. रिलायन्सकडील पाचही विमानतळ ताब्यात, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडे पुन्हा देण्याचा निर्णय. झूल, घुंगरू, कासरे खरेदीसाठी गर्दी, पोळ्यासाठी बैलांच्या पारंपरिक साहित्यांनी सजली शिरपूरची बाजारपेठ. शेतकऱ्यांचे म्हणणे सरकारला मान्य करावेच लागेल, विनेश फोगाटने केंद्र सरकारला ठणकावले. सोयाबीन कापूस अनुदानासाठी ई पीक पाहणीची अट कायम, मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या तोंडाला पुसली पानं. 21 लाख शेतकऱ्यांना भाजप पक्षाशी जोडणार, 2 सप्टेंबरपासून अभियानाची सुरुवात. शेतकऱ्यांचा पुरस्कारासाठी सरकारकडे पैसा नाही, राजू शेट्टी यांची सरकारवर टीका. 3 वर्षांपासून वितरण रखडले. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.